बातमी बुलढाण्यातून समोर येते. बुलढाण्यामध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना समोर येते. शिक्षकांकडून विद्यार्थ्यांच्या आईवरच बलात्कार करण्यात आलाय. दोन्ही शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चांगले मार्क्स देण्याचं आश्वासन देत जबरदस्ती करण्यात आलेली आहे. तुझ्या मुलाला चांगले मार्क देऊन पहिला नंबर आणू यासाठी आम्हाला खुश कर अशी शरीर सुखाची मागणी करत वर्ग शिक्षकाने आणि त्याच्या सहकारी शिक्षकाने आपल्या वर्गातील विद्यार्थ्याच्या आईवरच वेळोवेळी बलात्कार केल्याची घटना मलकापूर शहरामध्ये घडली आहे. शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी ही घटना आहे. या प्रकरणी नूतन विद्यालयाचे वर्ग शिक्षक समाधान इंगळे आणि अनिल थाटे यांच्या दोघांवरही मलकापूर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पीडिताचे मुलं त्या शाळेमध्ये शिकत होते. त्या मुलांना तुमच्या मुलांचा वर्गात एक नंबर आणू, चांगले गुण मिळवून देऊ, अशा प्रकारचं आमिष त्या फिर्यादीला देऊन त्यांच्यावर वा वेळोवेळी दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस ते बावीस चार दोन हजार पंचवीस पावेतो लैंगिक अत्याचार केल्याची पीडितेने फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा दाखल करून दोन्ही शिक्षकांना, आरोपितांना अटक केलेली आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल कंदारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल, जर सातत्याने हा बलात्कार होत होता, ही जबरदस्ती होत होती, तर यापूर्वीच या महिलेने तक्रार का नोंदवली नाही?
ज्याने नक्कीच महत्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित हाच होतोय की इतक्या दिवसापासून हे सगळं सुरू असताना तक्रार द्यायला या महिलेने उशीर का केला? नेमकं यामध्ये संपूर्ण तथ्य जे आहे ते पोलिसांकडून आता तपासले जातील. त्या पद्धतीनं या विद्यार्थ्याच्या आईने तक्रार दिल्यानंतर तातडीनं मलकापूर पोलिसांनी दोन्हीही आरोपी शिक्षकांना अटक केली, त्यांना न्यायालयासमोर हजर देखील केलं. न्यायालयाने त्यांना आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. मात्र या न्यायालयीन कोठडीमध्ये आता आणखी काही तथ्य बाहेर येतात का त्या दृष्टिकोनातून पोलीस तपास करताना पाहायला मिळत आहेत. पोलिसांची भूमिका हीच आहे की फिर्यादी महिलेने उशीर का केला याबद्दल देखील पोलिसांकडून चौकशी केली जाईल. त्याचबरोबर त्या नराधम शिक्षकासोबत इतरही आणखी काही शिक्षक या संपूर्ण कृत्यामध्ये सहभागी आहे का याचा देखील तपास पोलीस यंत्रणांकडून केला जातोय. महत्वाची बाब म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्या विद्यार्थ्याला चांगले मार्क्स मिळवून देऊ किंवा पहिला नंबर आणू असे आमिष देऊन अत्याचार करणे अत्यंत चुकीचं असल्याचं समाज माध्यमात देखील बोललं जात आहे. आणि अशा संपूर्ण कृत्य करणाऱ्या या शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या दोन्ही आरोपी शिक्षकांवर कठोर कारवाई केली जावी अशी देखील मागणी दुसरीकडे जोर धरताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र सध्या ज्यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये इतक्या दिवसात हा सातत्याने या ठिकाणी अत्याचार सुरू होता, या दरम्यान पोलिसांची भूमिका अत्यंत महत्वाची आहे.
हम्म
वस्तुनिष्ठ पुरावे पोलिसांकडून या ठिकाणी गोळा केले जाईल आणि त्यामध्ये आणखी काही या संपूर्ण प्रकरणामध्ये तथ्य बाहेर पडतात का त्या दृष्टीने पोलीस कारवाई करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे.
अगदीच धन्यवाद प्रफुल दिलेल्या माहितीसाठी.